त्या ठिकाणी केलं जात आहे. त्याचं थेट प्रत्यक्ष प्रक्षेपण जिल्हाधिकारी कार्यालयाच्या कंट्रोल रूमला आहे, जेणेकरून बीड जिल्ह्यामध्ये कुठल्या केंद्रावर अनुचित प्रकार होणार नाही. जर झालाच त्याचं सर्व फुटेज आणि लाईव्ह टेलिकास्ट आवाजासह जिल्हाधिकारी कार्यालयाच्या कंट्रोल रूमला होत आहे. त्यामुळं कुठल्याच उमेदवाराला, मतदाराला, कार्यकर्त्यांना गोंधळ घालता येणार नाही. त्याच ठिकाणी मोठ्या प्रमाणावर पोलिसांचा बंदोबस्त देखील ठेवण्यात आलेला आहे. येणारा आज जी काही दिवसभराची काही मतदान प्रक्रिया आहे ती शांततेत होण्यासाठी शासनानं जी खबरदारी घ्यायची ती प्रत्यक्ष खबरदारी घेतलीच आहे. आज मतदान आहे, मतदान सर्वांनी करावं आणि शांततेत करावं असं आवाहन अनेक वेळा प्रशासनाकडनं, प्रशासनाच्या माध्यमातून अनेक वेगवेगळ्या जनजागृतीच्या माध्यमातून नागरिकांना, मतदारांना करण्यात आलेलं आहे. मी ऑनलाईन ज्ञानभूमीसह ज्ञानोबा बीड.